काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
खोडसाळपणातून शेतकऱ्याच्या टोमॅटो पिकाबरोबरच इतर साहित्याचं मोठं नुकसान केलं गेलंय. हा प्रकार संगमनेर तालुक्यातील तिगाव हद्दीत घडलाय. तिगाव हद्दीतील धनगरवाड्यानजीक शेतकरी अंजाबापू रंभाजी कांदळकर यांनी त्यांच्या गट क्रमांक 262 मध्ये 1 एकर टोमॅटोचं पीक तर 30 गुंठे क्षेत्रामध्ये वांगे पिकाची लागवड केली. शेतकरी अंजाबापू रंभाजी कांदळकर यांनी पाण्याची बचत करून ड्रीपद्वारे उत्तम शेती फुलवली होती. टोमॅटो आणि वांग्याचं पीक देखील जोमात होतं. मात्र सोमवारी 3 जूनच्या मध्यरात्री अज्ञातांकडून या शेतकऱ्याच्या शेतामध्ये असणारा शेततळ्यातील कागद फाडून 1 एकरमधील टोमॅटोचं पीक, 30 गुंठ्यामधील काही वांग्याची झाडं उपटून टाकून तसेच शेतामध्ये असणारा मल्चिंग पेपर फाडत ड्रीपसाठी जोडलेले PVC पाईपाचे तुकडे केले. पाणी फिल्टर, 200 लिटर पाण्याची टाकी तसेच पिकं आणि साहित्यांची अज्ञातांनी खोडसाळपणातून मोठी तोडफोड करत नुकसान केलंय. यामध्ये या शेतकऱ्याचं जवळपास 5 ते 6 लाखांचं नुकसान झालंय, असं रावसाहेब कचरू कांदळकर आणि ज्ञानेश्वर रंभाजी कांदळकर यांनी सांगितलंय. या प्रकरणी शेतकरी अंजाबापू रंभाजी कांदळकर यांनी अज्ञाताविरोधात तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय. या अज्ञात आरोपीचा पोलिसांनी लवकरात लवकर शोध घेऊन आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी शेतकरी बांधवांच्या वतीनं केली गेली आहे.
3 तारखेच्या रात्रीच्या सुमारात अज्ञात व्यक्तींना तिगाव शिवारातील 262 गट नंबरमध्ये अंजाबापू रंभाजी कांदळकर यांच्या शेतामध्ये अज्ञात व्यक्तींना टोमॅटो, वांगे आणि ड्रिपची पाईपांची भरपूर नुकसान झालेली आहे. आणि शेततळ्याचा कागद पण अख्खा तुटला गेलाय. अख्खा वेळेना चौ बाजूने कापून पाण्यात गेला कागद.
कापला गेला. पाईप, ठिबक पाईप,
आणि मल्चिंग पेपरचं सुद्धा अख्खं नुकसान केलेलं आहे.
ठिबक पाईप.
ठिबक पाईपचे सुद्धा अख्खे नुकसान आहे. आणि टोमॅटोचे तर एक झाड पण उभं नाही राहिलेलं.
किती झाडं लावली टोटल टोमॅटोचे?
हे 6,000 झाड आहे.
6000, 6000.
आणि इकडं याचे वांग्याचे?
हे वांग्याचे 3,000 झाड आहे.
आणि सगळेच उपटले का मग ते?
हो, सगळे उपटले. काही एखादं थोडंफार राहिलेले नाही तर बाकी टोमॅटोचे आखे उपटलेले, आखे कापून टाकलेले.
शिपला मार्क
किती?
साधारणतः ही नुकसान तरी 5-6 लाखाचे नुकसान आहे. कर्ज उचलून आम्ही हे त्यांनी केलेलं होतं. 2-2.5 लाख रुपये खर्च आहे आणि तळ्याचा जवळपास 2.5-3 लाखाचा कागद आहे.
हं.
त्याचं पूर्णपणे काहीच राहिलेलं नाही कागदाचं, पूर्णपणे कापून पाण्यात कागद गेलेला आहे तो. हे मागच्या वर्षी नुसता तळ्याचा कागद, हे टोमॅटो नव्हते उपटले, पण मागच्या वर्षी तळ्याचा कागदच कापला होता अख्खा पूर्ण मागच्या वर्षी, पण त्याच्यात असे जोडून बिडून घटना व्हायची.
एकदा तळ्याचा पेपर घटना व्हायची दुसरी वेळ आहे.
आता ही दुसरी वेळ आहे.
टोमॅटो, वांगे आणि शेततळ्याचा कागद ठिबक सिंचन, पाईप पूर्ण नुकसान केलेलं आहे. त्याला अजून एक महिन्यानी फळ आलं असतं.
हां हां हां. आता किती नुकसान झालं असेल टोटल सगळं तुमचं?
तरी 5-6 लाख रुपयाचं नुकसान झालं असेल.
म्हणजे वांग्याचं हे दोन्ही धरून किती एकरमध्ये म्हणजे किती
वांगे, टोमॅटो, हे पण हे 2 एकरमध्ये.
टोमॅटो किती आहे?
टोमॅटो 1 एकर, वांगे 30 गुंठे.
आणि हे वांगे? हां हां.
शासनाने थोडं लक्ष घालून यांचा चोरांचा बंदोबस्त केला पाहिजे हो. अशी घटना कोणा शेतकऱ्याची परत झाली नाही पाहिजे.
अशा प्रकारे खोडसाळपणा करून अज्ञातांनी काय साध्य केलं असा सवाल या निमित्तानं विचारला जातोय. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.